निर्भिड स्वराज्य टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या जयंती उत्सव निमित्त दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी खामगावात भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन जगद्गुरू संत तुकाराम महाराज जयंती उत्सव समितीच्या वतीने करण्यात आले आहे. सकाळी नऊ वाजता नांदुरा रोडवरील संत तुकाराम महाराज सामाजिक सभागृह येथे संत तुकाराम महाराज यांची पूजन आणि आरती होणार आहे. यानंतर भव्य शोभायात्रेला सुरुवात होणार असून शहरातील प्रमुख मार्गाने मार्गक्रमण करीत संताजी महाराज सभागृह भिसे प्लॉट येथे दुपारी एक वाजताच्या सुमारास यात्रेचा समारोप होणार आहे. तसेच महाप्रसाद वितरणाचा कार्यक्रम होणार आहे. शोभायात्रेदरम्यान भाविकांनी पालखीचे स्वागत करावे आणि कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन जगद्गुरू संत तुकाराम महाराज जयंती उत्सव समिती खामगावच्या वतीने करण्यात आले आहे.
जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची जयंती दोन तारखेला खामगाव शहरामध्ये आता लगातार तीन ते चार वर्ष झाले सुरू आहे. पण यावर्षी मोठ्या प्रमाणात तुकाराम महाराजांची जयंती साजरी करायची असं समितीने ठरवलेलं आहे. सर्व समावेशक समाज तुकाराम महाराज सगळं समाजाचे होते, पण समाजाचं काही घेणं देणं आहे या नात्याने सगळे समाजात बांधव आम्ही दोन तारखेला जगद्गुरू तुकाराम महाराजांची जयंती खामगावात साजरी करत आहे. त्यासाठी आम्ही अश्व, रथ आणि आमची टाळकरी मंडळी, महिला मंडळी या सगळ्यांची खामगा खामगावमध्ये संत तुकाराम महाराज कार्यालय इथून सकाळी साडेनऊ वाजता पूजन करून दहा वाजता खामगाव शहरामध्ये तुकाराम महाराज मंगल कार्यालयातून पोलीस स्टेशन, मोठी देवी आणि भगतसिंग चौकातून टावर चौक, टावर चौकातून संताजी महाराज सभागृह येथे समारोप करणार आहे आणि जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी समाजातील सर्व लोकांनी बहुसंख्य उपस्थित राहावे व कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे सर्व समाज बांधवांना माझी नम्र विनंती आहे.
फेब्रुवारीला खामगाव शहरामध्ये भव्य शोभायात्रा काढून महाराजांना अभिवादन करायचं आहे. मित्रांनो, दोन फेब्रुवारीला सकाळी संत तुकाराम महाराज सभागृह खामगाव येथे सकाळी नऊ वाजता सर्व भक्तांनी, सर्व वारकरी मंडळींनी, सर्व बंधू भगिनींनी एकत्र जमायचं आहे. सकाळी नऊ वाजता महाराजांचं पूजन होईल, आरती होईल. त्यानंतर भव्य शोभायात्रेला सुरुवात होईल. शोभायात्रेमध्ये गावोगावचे सर्व वारकरी मंडळी, महिला भगिनी मंडळी, भजन मंडळी, संत मंडळी, हबप महाराज मंडळी या सर्व लोक एकत्रित होऊन शोभायात्रेमध्ये सहभागी होणार आहेत. हजारोच्या संख्येने हे शोभायात्रा करून आपण जगद्गुरू तुकाराम महाराजांना अभिवादन करूया. मी जगद्गुरू संत तुकाराम महाराज जयंती उत्सव समितीच्या वतीने आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो की दोन फेब्रुवारीला आपण हजारोच्या संख्येने खामगाव येथे उपस्थित राहून जगद्गुरूंना अभिवादन करूया.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना, आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.